नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो यूट्यूब चॅनल
Sir.
मित्रांनो, बोर्डाकडून अतिशय धक्कादायक बातमी येते आहे, ती म्हणजे बोर्डाकडून बारावीच्या पेपरमध्ये मोठी चूक. काय आहे बातमी जाणून घेऊया, पाहूया. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर आपलं चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, अशाच प्रकारचे एज्युकेशन अपडेट सर्वप्रथम मिळविण्यासाठी. वळूया आपल्या बातमीकडे. मित्रांनो, बोर्डाची आत्ताच झालेली इंग्रजी बोर्डाच्या प्रश्नपत्रिकामध्ये काही त्रुटी झालेल्या आहेत. म्हणजेच प्रश्न क्रमांक तीन आणि प्रश्न क्रमांक पाचमध्ये याच्यामध्ये प्रश्न दिलेला आहे, परंतु त्याचा उपप्रश्न दिलेला नाही, म्हणजे सब क्वेश्चन दिलेला नाही. अशी चूक हिंदीच्या पेपरमध्येही झालेली आहे. म्हणजे हिंदीच्या पेपरमध्ये काही एवढी मोठी चूक नाही, मेजर चूक आहे. त्यामध्ये प्रश्न एक प्रश्न डबल झालेला आहे, म्हणजे एक एक दोन दोन असे ते झालेले आहे. अशी चूक बोर्डाकडून कशी होऊ शकते असा मोठा प्रश्न हा आता विद्यार्थ्यासमोर आहे. बारावीच्या इंग्लिशच्या पेपरमध्ये तसेच हिंदी या विषयाच्या पेपरमध्ये त्रुटी झालेल्या आहे. असं का झालं असेल बरे? ही चूक नसून एक तांत्रिक एरर आहे, म्हणजे याला आपण एक प्रकारची प्रिंट मिस्टेक म्हणू शकतो. तर अशा काही चुका झालेल्या आहे बोर्डाकडून, म्हणजे ते खऱ्या अर्थात आपल्या प्रूफ रीडरची आवश्यकता आहे असं आपण आता इथे बोर्ड आपल्याला सवलतीचे गुण एका याच्यावर आता बोर्डाचा निर्णय विचार प्रक्रियेत आहे. तशी माहिती येईल तशी मी तुम्हाला सांगेल. अशा प्रकारे मित्रांनो ही छोटीशी बातमी होती. तुम्हाला बातमी कशी वाटली जरूर कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडल्याबद्दल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी खास.